बघा, टॅक्सीवाले कसे नो पार्किंग झोन मध्ये उभे राहतात आणि आम्हाला दादागिरी दाखवतात. हे बघा, थांबा, याची गाडीचा नंबरच काढतो. हा बघा.
फ्रेंड्स, हे बघा, आता दोघे MG हेक्टरच्या शोरूम मध्ये गेलेले आहेत कार बाय करण्यासाठी. <laughs> त्यांनी सांगितले, हे बघा, दोघे येत आहेत आता. बघितलं, पटकन विचारून पण आले. काय विचारलंस? नाहीये कार तुमच्यासाठी, नाहीये कार. विचारायला गेलेला सारू MG हेक्टरच्या शोरूम मध्ये.
MG ची सुपर कार ती न्यू वाली ती.
बघा, त्याला सुपर काही कार हवे MG हेक्टरची. एक्साइटमेंट आहे त्याला. तुला कुठली कार हवे?
MGची.
सकाळपासून दोघे मागे लागलेत, आम्हाला MG हेक्टरची कार घ्या. त्यांना माहिती नाही त्याची. मग काय आहे? मग काय नाव MG?
Cyber.
काय?
सायबर.
सायबर. मला पण माहिती नाही कारचं नाव काय.
पप्पाला नाव माहिती.
पण ह्या लहान मुलांना माहिती नाही त्याची प्राइस, त्याच्यामुळे ते हवे
1000 मिलियन.
तुझं काय म्हणणं आहे आरो, कुठली कार हवे? तू मोठा हो, कॉलेजला जा, थोडेसे पैसे कमव, नंतर कार घे तुझ्या पैशाने. मग आम्ही तुझ्या गाडीमध्ये बसतो, हो ना?
हाय नाही.
ही जाऊ दे, तुला जी कार हवी ना ती तुझ्या चॉईसने घे ना मस्त नंतर. चला, आज तर पाऊस खूप पडतोय, आता जरासा कमी झालाय. बघू आता पुढे पाऊस पडतोय का. मध्ये मध्ये मी vlog काढत राहीन. आमच्या व्लॉगला काय करा?
लाईक, शेअर, सबस्क्राईब
करायला विसरू नका माझ्या व्लॉगला. बघा, हे टॅक्सीवाले कसे नो पार्किंग झोन मध्ये उभे राहतात आणि आम्हाला दादागिरी दाखवतात. हे बघा, थांबा, याची गाडीचा नंबरच काढतो. हा बघा, मुंबईला राहून आमच्या बरोबर यांची दादागिरी बघा किती आहे या टॅक्सीवाल्याची. त्याला म्हणलं थोडीशी गाडी पुढे घे, तर त्याचा माज बघा किती आहे. गाडी का नाही पुढे घेताय? हा, अरे इधर नो पार्किंग झोन असून सुद्धा काय करतोय? हे बघा, हा कसा भांडतो बघा आमच्याशी. मूर्ख माणूस. मुंबईत येऊन शेंडी बांधून येतात आणि आम्हाला अक्कल शिकवतात. मूर्ख माणूस. हे बघ, आमची गाडी उभी आहे, आम्ही त्याला बोलतो इथे पार्किंग करायला दे. हा, अरे घे पुढे. यांना राज ठाकरे बरोबर आहेत. राजसाहेब ठाकरे यांना बरोबर इथे दंड्या मारून इथून हाकलून द्या या लोकांना अशा. हा, यांना राज ठाकरेच बरोबर आहेत. राजसाहेब ठाकरे, तुम्ही बरोबर आहात. गेला, चल बंद कर. फायनली तो गेला. यांच्याबरोबर असं भांडणं केल्याशिवाय हे लोक अकलेवर येत नाहीत नेहमीप्रमाणे. आणि माझे प्रत्येक टॅक्सीवाल्याबरोबर नेहमीप्रमाणे ही भांडणं होत असतात, कारण टॅक्सीवाले उभे राहतात पण आपल्यासाठी कधीच येत नाहीत. लास्ट टाइम माझे आई वडील सिनियर सिटीजन आहे, ते उभे राहिलेले, पण टॅक्सीवाला येता येत नव्हता. मग बरोबर त्याच्याबरोबर भांडणं केली तेव्हा तो त्यांना घेऊन गेला टॅक्सीवाला. राजसाहेब ठाकरे, तुम्ही अगदी बरोबर आहात तुम्ही जे वागता ते, कारण ह्या टॅक्सीवाल्यांचा इतका माज आहे की त्यांच्या लांबून लांबून येतात आणि आमच्या मुंबईकरांवर ते नेहमी माज दाखवतात. त्याच्यामुळे तुम्ही जे करता त्यांना मी सहमत आहे. जय महाराष्ट्र.
फ्रेंड्स, फायनली भांडणं वगैरे करून, पार्किंग वगैरे लावून आम्ही आलेलो आहोत क्रोमा मॉलमध्ये. चला, मी क्रोमा मॉलमध्ये आम्हाला काहीतरी खरेदी करायचं आहे. मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो मला क्रोमा मॉलमध्ये काय घ्यायचं आहे ते. या, चला मग मॉलमध्ये. आम्ही हे विचार करतोय टॅब घ्यायचा की दोन ना म्हणजे छोटासा
पूरा सेट ये कितने का है बॉक्स पूरा सेट?
आयपॅड.
सर, कीबोर्ड नहीं मिलेगा हमारे पास.
नहीं, कीबोर्ड नहीं है, पूरा सेट अगर छोटा वाला लेंगे तो.
पूरा सेट अलग अलग ही आता है.
अलग ही आता है, साथ में नहीं आता है. तो आईपैड सिर्फ कितने का है?
99 9.
95.
9 9.
9900 म्हणजे 10,000. 1 लाख काय?
96,000.
अच्छा. Chroma mall. हे क्रोमा मॉल आहे. इथे सगळे इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटल्या जातात. Computer, laptop, tab, mobile phone, washing machines, AC सगळं काही इथे भेटतं. हे बघू शकता तुम्ही. आता आम्हाला जरा लॅपटॉप्स घ्यायचे आहेत ऑफिससाठी 5 ते 6. तर आम्ही आता लॅपटॉप्स बघतो, बघू आम्हाला इथे चांगले भेटतात का विथ रिझनेबल कॉस्ट. चला, मी तुम्हाला लॅपटॉप घेतल्यावर भेटते. फ्रेंड्स, फायनली आम्ही कुलाब्यामध्ये आलेलो आहोत. कुलाब्यामध्ये जरा असंच जरा एक राऊंड मारायचा होता म्हणून आम्ही कुलाबा येथे आलो. आता आम्ही आलो आहोत कैलाश पर्वतमध्ये. कैलाश पर्वतमध्ये काहीतरी स्नॅक्स खाऊ. चला, मी तुम्हाला दाखवते कैलाश पर्वतचं स्नॅक्स. खूप छान मिळतं स्नॅक्स. जुनं रेस्टॉरंट आहे पण चांगलं आहे, टेस्टी आहे. चला, भेटूया आपण. हा, कैलाश पर्वतमध्ये आम्ही आलेली आहे. आता आम्ही मागवलं आहे चाट प्लॅटर, आर्यनचे फेवरेट छोले भटुरे आणि आपने काय मंगाय? रगडा पॅटीस. आता इथे येईल आणि आम्ही तुम्हाला दाखवतो. कैलाश पर्वत हे एक कोणाचं, पंजाबी लोकांचं ना, पंजाबी आहे, पंजाबी, सिंधी पंजाबी लोकांचा रेस्टॉरंट आहे आणि फार जुना आहे. आणि जे मुंबईत, महाराष्ट्रात राहतात त्यांना माहीतच असेल की यांचे शाखा कुठे कुठे आहेत कैलाश पर्वतच्या. साऊथ बॉम्बेला आम्ही आलेलो आहोत, ते आताच मी तुम्हाला बोललेले आहे. पण कैलाश पर्वत हे ठिकठिकाणी आहे, म्हणजे खूप ठिकाणी आहेत. आता तुम्ही वाशी बिशीला गेलात तरी तुम्हाला तिथे कैलाश पर्वत दिसेलच. त्याच्यामुळे यांचे खूप ठिकाणी आहेत कैलाश पर्वतच्या. माझं मी आता चाट आल्यावर तुम्हाला दाखवते. इथे सगळं जेवण वगैरे पण आहे बघा, ज्युसेस वगैरे, जेवण सगळं काही आहे. इथे आल्यावर तुम्ही नेहमी ना to visit here, then try chole bhature. मस्त लागते, एकदम एकदम छान लागतं छोले भटुरे. हे आहे फेवरेट आर्यन पाठकचं छोले भटुरे. तुझं काय फेवरेट आहे? लस्सी फेवरेट आहे ह्याची, लस्सी. So must visit at Kailash Parbat. Free promotion Kailash पर्वतचं. Friends, आता येता येता आमची टॅक्सीवाल्याबरोबर भांडणं झाली. ते आता ते तुम्ही बघितलंच असेल. पण माझं म्हणणं असं आहे की मी सगळीकडे भांडणं करताना दिसते, पण माझं राईट डिसिजन असतो तो भांडणाचा, कारण टॅक्सीवाले खरंच खूप त्रास देतात. एकदा आम्ही वानखेडे स्टेडियमवरून क्रिकेटची मॅच बघून येत होतो आणि रात्रीचे किती वाजलेले?
12 वाजलेले, 12, पण तिकडे सुद्धा टॅक्सीवाले, आमची लहान मुलं असून सुद्धा तिथे टॅक्सीवाले आले नव्हते. त्याच्यामुळे माझा पार्किंगचा इश्यू आणि तो नाही बोलला.
इश्यू होता, त्याच्यासाठी गाडी नाही.
आणि आम्ही गाडी नेहमी कॅरी करतो, पण त्यावेळेस नव्हती, कारण पार्किंगचा इश्यू होता. पण त्या दरम्यान सुद्धा टॅक्सीवाले लहान मुलं असून 12 वाजता सुद्धा काय बोलले, आमची टॅक्सी बुक आहे.
ती ना सर्व्हिसला गेली.
तिकडे माझी अशी भांडणं झालेली ना, खूप भांडणं झालेली माझी तिकडे. अशी माझी वेळोवेळी टॅक्सीवाल्यांबरोबर भांडणं होतात.
अजून
हे बघा, आमचा प्लॅटर आलेला आहे finally. Look at the platter. मस्त आहे ना प्लॅटर?
वाव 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 वाव.
खूप छान प्लॅटर आहे, खाऊन दाखव. फायनली आर्यनचे छोले भटुरे आले. कोण कोण खाते छोले भटुरे?
दे रहा है बच्चा, दे रहा है.
आणि हे पॅटीस, हे असं करा.
कितना खाने का खाते?
थोडस खा ना बाबू. आरू, टेस्ट कर, कसं आहे सांग. ट्राय. मस्त आहे ना? आवडला? हा. आता आम्ही मागवला आहे आईस्क्रीम फालुदा आणि या दोघांना लस्सी. मस्त लागतो आईस्क्रीम फालुदा, छान लागतो बघा. मलाई पण आहे त्याच्यामध्ये. मस्त आहे ना? ये इकडून चप्पल काढून जायचं. ये इन, इकडून आहे इन. येऊ दे ना, येतात तर. चल ये. इथे काढ चप्पल या.
डॉगी आहे.
काढे. हा बघा कुलाब्याचा लाडका. कसा आहे कुलाब्याचा लाडका? कमेंट मध्ये आम्हाला नक्की सांगा. सो फ्रेंड्स, आता हा कुलाब्याचा लाडका आम्ही पाहिलेला आहे. हा बघा तुम्ही कुलाब्याचा लाडका. या पण देवाचं माझं दर्शन झालेलं आहे कुलाब्याच्या सम्राट नंतर. चला आता now time for go out. Come on. Actually फार जुने गणपती आहे तिकडे, वर्षानुवर्षे चालवणारी प्रथा आहे गणपतीची. चला मी तुम्हाला कुलाब्याचा सम्राट दाखवतो.
आम्ही आलोय कुलाबाचा गणपती बघायला. तुम्ही बघू शकता आम्ही चालतोय. हे बघा, पुढे गणपती असेल. Let's go.
चल चल या रे. हा काय थांबायचंय?
व्हिडिओ बघायचा.
अच्छा, हे व्हिडिओ बघायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बघितल्यानंतर.
त्यांचा प्रथा आहे की पहिला व्हिडिओ बघायचा, नंतर गणपती बाप्पा बघायचे. हा. मस्त आहे ना मूर्ती पण, एकदम छान आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सिद्धिसाई कृपा मंडळ कुलाब्याचा सम्राट प्रस्तुत करत आहे श्री गणेशाच्या एका अवताराची कथा. खूप जुनी गोष्ट आहे. त्या काळी देव आणि राक्षस यांच्यात भयंकर युद्ध सुरू होते. राक्षसांनी अत्याचाराची परिसीमा गाठली होती. ते ऋषींच्या यज्ञविधींमध्ये अडथळे आणत होते, भक्तांना त्रास देत आणि धर्माचा विनाश करण्याचा प्रयत्न करीत होते. या दुष्टकृत्यांमुळे सर्व देव भयभीत झाले होते. कुठलीही शक्ती त्यांना रोखू शकत नव्हती. तेव्हा सर्व देव एकत्र येऊन भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्याकडे मदतीसाठी गेले. हे पाहून माता पार्वती स्मितहास्य करून म्हणाल्या, जेव्हापर्यंत कोणी त्यांना घाबरत राहील तोवर ते भीती पसरवतच राहतील. मातेच्या आज्ञेने भगवान गणेशाने एक अद्भुत रूप धारण केले. या गणपतीला हेरंब गणपती असे म्हणतात, जो धैर्य, शक्ती आणि भीतीवर विजयाचे प्रतीक आहे. त्यांचे प्रत्येक मुख ज्ञान आणि धार्मिक वचनबद्धतेचे प्रतीक आहे. हे ब्रह्मज्ञान, मोक्ष आणि आत्मसंरक्षणाचे द्योतक आहे. हेरंब गणपतींची पाच मुखे आणि पाच कोपरे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक आनंदाचे प्रतीक मानले जातात. जेव्हा कधी जीवनाच्या मार्गात भीती किंवा अंधार जाणवतो तेव्हा हेरंब गणपतींचे स्मरण करावे. ते भक्तांना धैर्य, ज्ञान आणि शक्ती प्रदान करतात. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
कुलाबाचा सम्राटचा विजय असो.
विजय असो. तर असा हा कुलाब्याचा सम्राट. एकंदरीत तुम्हाला माहिती कळालीच असेल. बघा किती सुंदर मूर्ती आहे, मस्त एकदम आहे ना मूर्ती. हे सगळेजण पाया पडतायत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. माझा काढ ना, कुठे गेला अरे? गणपती बाप्पा मोरया. तिथे काढायचं. अशा पद्धतीने आम्ही कुलाब्याचा सम्राट बघितला. मस्तपैकी आम्हाला माहिती सुद्धा दिली. अशी माहिती आपण पहिल्यांदाच बघितली ना, कारण आम्ही हा फर्स्ट गणपती बघायला आलो सार्वजनिक. आम्ही मोस्टली सार्वजनिक गणपती बघायला येत नाही, कारण लाईन असते आणि लाईन लावायला आम्हाला आवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही सार्वजनिक गणपती बघायला येत नाही. पण हा मुलांसाठी सांगितलं की हा एखादा गणपती दाखवावा. आता आम्ही चाललो घरी. इथेच आम्ही आमचा ब्लॉग आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
एंड करतो.
बाय बाय, धन्यवाद. असेच मी नवीन नवीन ब्लॉग टाकत जाईन. बाय.
विसर्जन चालू आहे. 5 दिवसाचे गणपती आता जात आहेत, ते विसर्जन बघा चालू आहे.
जोरजोरात वाजवतायत. फायनली गणपती बाप्पा कधी येतात, कधी जातात काही कळत नाही, कारण हा आनंदच मनमुराद असतो. बघा ना. ये, गणपती बाप्पा. मुलं पण असतात बघा. चालले हे 5 दिवसाचे गणपती बाप्पा. Bye bye Ganpati Bappa.